राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अत्यंत धक्कादायक अशा बातम्या समोर आल्यात. तीन बातम्या आहेत. पश्चिम maharashtra झाला असेल, काल तुम्हाला माहिती आहे की कोल्हापूरला देखील अशा प्रकारची एक घटना घडली होती. बदलापूरचा हा विषय इतका गंभीर आणि इतका ज्वलंत विषय असताना अशा प्रकारच्या वारंवार घटना घडताना समोर येत आहेत. हे बघून अत्यंत चीड निर्माण होण्यासारखी घटना आहे. तीन घटना आत्ता तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिली घटना आहे चंद्रपूर जिल्ह्यामधल्या नागभीड या शहरातली. नागभीडमध्ये जे एस टी स्टँड बनत आहे तिथं त्या एस टी स्टँडच्या शौचालयामध्ये एका मंद गतिमंद असलेल्या एका मुलीवरती बारा तारखेची घटना आहे, बारा ऑगस्टची घटना आहे की त्या दिवशी सरकारी शौचालय जेव्हा एस टी स्टँडचं शौचालय तयार होतं तिथं त्या शौचालयामध्ये नेऊन तिच्यावरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर त्या हरामखोर नराधमांनी त्या मुलीचा व्हिडिओ देखील बनवलाय आणि तो व्हिडिओ ज्या वेळेला सोशल मीडियावरती व्हायरल झाला त्यावेळेला ती घटना समोर आली आणि त्यावेळेला आपल्या पोलीस प्रशासनाने त्या व्हिडिओची पूर्ण चौकशी करून व्हिडिओची पूर्ण माहिती तपासून त्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. ही बंद म्हणजे नुकतंच काम सुरू असलेल्या एका बस स्टँड नागभीड इथल्या एका बस स्टँडच्या शौचालयामधली घटना आहे. ती दुसरी घटना तुम्हाला सांगतो. ग आपला Sindhkhedraja या ठिकाणी तीन वर्षाच्या एका मुलीवरती नराधम शिक्षकांनी विनयभंग केलाय. त्या शिक्षकाला अजून पकडलं नाही. त्या शिक्षकाला पकडण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना झालेत आणि शिक्षकाला आता अटक करतील. तिसरी गोष्ट व खूप आहे. तिसरी गोष्ट घ्या समजून. तिसरी गोष्ट ही अकोल्यामधली आहे. अकोल्यामध्ये एका ही तर ही पण गोष्ट एका महिन्यापूर्वीचीच आहे. एका महिन्यापूर्वी दहा वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केला एका आरोपीने आणि एक महिना मारायची धमकी म्हणा किंवा व्हिडिओ व्हायरल करायची धमकी किंवा अशा मारायच्या धमकी देऊन एक महिना त्या व्यक्तीने जबरदस्ती केली त्या मुलीवरती आणि ती मुलगी मामाकडे राहत होती. शेवटी त्या मुलीने हिंमत करून तिच्या वडिलांनाही सगळा प्रकार सांगितला आणि त्याच्यानंतर वडिलांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आणि ह्या आरोपी विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल झालेली आणि या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. वारंवार घडत असलेल्या घटनांबद्दल रोज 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 आपण काय बोलणार? जर प्रशासनाला जर जागच येत नसेल आणि प्रशासन जर अशा जे सिद्ध झालेल्या गुन्हेगारांना तुम्ही फाशी देत नसाल तर वेळेवरती, नाहीतर त्यांचा एन्काउंटर करत नसाल तर ह्या रोज घटना होत राहतील.
एक दिवस असा बंद नाहीये की ज्या त्या दिवशी कुठली बातमी समोर येत नाही. कालची कोल्हापूरची बातमी आहे, तुम्हाला मी ह्याच्या आधीच्या देखील एका व्हिडिओमध्ये ती बातमी सांगितलेली, आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघा. जर अशा रोज प्र-, वेगवेगळ्या प्रकारच्या जर घटना घडत असतील आणि सरकार फक्त आणि फक्त हातावर हात ठेवून बसत असेल आणि आंदोलन करणाऱ्या लोकांवरती जर गुन्हे दाखल करत असेल तर ह्या अशा आरोपींवरती तुम्ही गुन्हे दाखल कधी करणार? माझं म्हणणं नाही की तुम्ही आंदोलन करणाऱ्या व्यक्तींवरती गुन्हे दाखल करू नका. जर त्यांनी अशा प्रकारचं काही कृत्य केलं असेल, दगडफेक केली असेल, बिंदास करा, पण त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही अशा नराधमांवरती ऍक्शन घ्या. ही सध्या महाराष्ट्राला त्याची जास्त गरज आहे. जास्त काय बोल बोलू शकत नाही मी, तुम्हीच कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.